चला आता बघा आम्ही काय काय बनवले, काय काय. हे चिकन ड्राय, हे कोंबडा, हे वलकुंद्या, या पुऱ्या. उर्मिला मॅडम पुऱ्या करते बाबा. आता सत्य आणखी काय टोपात आहे. हे मच्छी फ्राय बघा. यो का असा कसा कलर गो.
कसला दोघे घरात लाल कलर
हम्म
कलर.
गणपती बाप्पा मोरया. आता मी चाललो मुंबईला. मुंबई अशा ठिकाणी चालले आहो की फर्स्ट वेल आमची जाण्याची. बघा फर्स्ट वेल जाण्याची नाही, मी गेलो नाही गेली. आता बघतो हिंगलाई देवीचं दर्शन घेऊ आम्ही, लगेच येऊ. चलो चला आता चला आता आम्ही पवई मार्गे जातो. हिंगलाई देवी. चला बघूया कुठे आहे देवी. पवई मार्गे. पवई पवई. बघा आता इथे किती ट्रॉफिक झाले पवईवर. आता आम्ही थोडा आलो मुंबईमध्ये. एकदम अचानक अचानक दौरा आहे मुंबईचा. बघूया आता. आता आम्ही बघा वेसाव्याला पोहोचू थोड्या वेळातच. किती मिनिटाला?
पाच मिनिटात.
पाच मिनिटात आम्ही वेसाव्याला पोहोचू. हा वेसाव्याचा रोड आहे. याच्या मागे इकडे या पलीकडे समुद्र आहे. तो बघा गल्ली गल्लीच्या दिसते समुद्र.
आता पोचणार.
ह्यो आमचा व्हिडिओ शूटिंग वाला बरोबर नाही. आता आम्ही वेसावा कोली जमात वेसावे, आपले स्वागत वेसावे.
मग
हे आता मंदिर काय बघायला लागेल, पण आतमध्ये गाडी जाते.
वेसावे सरळ आहे. जातोय ना.
बघा आता आम्ही मुंबईला वेसाव्याला पोचलो.
हम्म, जाते का गाडी?
वेसाव्या कोलीवारा कोली वेसावे कोली.
In three hundred meters, your destination will be on the left.
वेसावची पारून चली कोण वसारा चल जाऊ ग.
आता बघा देवीसाठी काहीतरी घेते वेणी, वेणी घे. आता आम्ही वेसाव वेसाव्याला पोचलो मस्तपैकी. बघा चला आता बघा, आता उर्मिला मॅडम येत आहे.
बाई तीस रुपये.
आम्ही आता आम्ही आलो हिंगलाई देवीला वेसाव्याला. बघा आता आम्ही स्टेट बसलेलो आहे दर्शनाला आहे. आता देवीची ओटी भरत आहेत मस्तपैकी. बघा आता ओटी भरण्यासाठी उर्मिला मॅडम गेलेले आहे. बघा थांब फोटो कर थांब ते साईडला रे. हम्म हा चला आहे काय बघा आता आम्ही हिंगला देवी मातेसाठी आलेलो दर्शनासाठी. चला दर्शन झालेलं आहे बघा. चला आता आता आम्ही हिंगला देवीचं दर्शन घेतलेलं आहे. वेसाव्याला आलो आणि फर्स्ट वेळेला आम्ही आलेलो आहे इथे. आता बघा आता चला बघा आता आम्ही बसलेलो मस्तपैकी मंदिरात आणि देवी मस्त समोर आहे बघा. हिंगलाई आदिमाया.
त्याच्या लाकडाला आमचं दर्शन झालेलं. आता आम्ही निघतो मस्तपैकी. दर्शन फार सुंदर झाला. चला बघा, आता आम्ही आईच्या घरी चाललो मस्तपैकी. दोघा जण बघा, टकामका टकामका. गावखेडे मुंबई, वेसावची गल्ली, वेसावे, वेसावची पावन सई गो. मार्केट भरले का? इथं जाते गाडी. काही खरा नाही आपला बाबा. मच्छी पकडायची तयारी, कारण आता एक तारखेपासून मच्छी पकडायला सुरुवात होणार आहे. पण आम्ही तो त्यांचं सिग्नल ते मधीन गल्ले तो.
हम्म.
तर आम्ही एकदम काठोकाठ आलो. आम्हाला काही चौपाटी मिळणार नाही. आम्ही आता पुरा काला काला बाबा. चला, आता आम्ही बघा समुद्र काठी आलेलो आहोत. समुद्र वाटे भरती नाही, कमी आहे. मुंबई. चला आता नाही बाय. चला, आता आम्ही समुद्र काठी आलेलो आहोत. अरे नाही नाही. चला, आता आम्ही वेसाव्याच्या चौपाटीच्या धक्क्यावर बोटीवर आलो. दगरा बघा, दगरा डोंडा तिकडं मुंबई. काय वाटतंय तुला, कसं वाटतंय?
मस्त मस्त.
मस्त. चला, आता कोण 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 मस्तपैकी आलं.
छान बघा ना. हा.
सात समुंदर. चला, आता आम्ही मस्तपैकी आलो. आता घरचा प्लॅन करतो, घरी जायचा. कवाच रे माझा.
हो, नाही घरी जायचा.
चला, आता घरी जायचा.
आया काय समुद्रावर.
बघा इकडं ते.
चल जाव, चल जाव.